मुंबई APMC होलसेल कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या 93 गाड्यांमधून जवळपास 17,000 गोणी कांद्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचा दर 3 ते 21 रुपये आहे. नवीन कांद्याचा दर 3 ते 20 रुपये आहे. तसेच सफेद कांद्याचा दर 15 ते 25 रुपये आहे. मार्केटमध्ये बटाट्याच्या 55 गाड्यांमधून 23,000 गोणी बटाट्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये UPहून आलेल्या बटाट्याचा दर 8 ते 12 रुपये आहे. मध्य प्रदेशमधून आलेल्या बटाट्याचा दर 11 ते 15 रुपये आहे व पंजाबमधून आलेल्या बटाट्याचा दर 8 ते 11 रुपये आहे. मार्केटमध्ये आज लसणाच्या 9 गाड्यांमधून 1731 गोणी लसणाची आवक झाली आहे. मार्केटमध्ये उटीहून आलेला लसणाचा दर 120 ते 240 रुपये आहे. तर देशी लसणाचा दर 100 ते 180 रुपये व गुजरात व UPहून आलेला लसणाचा दर 110 ते 140 रुपये आहे. तर परदेशी चायनाहून आलेल्या लसणाचा दर 170 ते 190 रुपये प्रति किलो आहे.